तुकारामने भाजीची खरेदी केली, पण राधक्कांनी दिलेले पैसे कमी पडल्यामुळे त्याने गाडीत बसलेल्या अनुपमाकडे पाच रुपये चार आणे मागितले. अनुपमाने तिच्याकडे असलेली शंभरची नोट त्याला देऊ केली, पण एवढे सुट्टे पैसे कोणी देणार नाही असे तुकाराम म्हणाला. अनुपमाच्या बाजूलाच गिरिजाची पर्स होती. ती बहुतेक घाईघाईने दुकानात जाताना गाडीत विसरली होती. अनुपमाला तिच्या पर्समधून पैसे घ्यावे की नाही हे कळत नव्हते, पण तुकाराम आणि भाजीवाला ताटकळत उभे असल्याने नाईलाजाने तिला ती पर्स उघडावी लागली. तिने तुकारामला पैसे देऊन ते पैसे भाजीवाल्याला देऊन यायला सांगितले. तुकाराम गेल्यावर ती गिरिजाची पर्स बंद करू लागली, पण अचानक ती पर्स तिच्या हातातून निसटून खाली पडली. अनुपमाने घाबरून पर्समधले खाली पडलेले सगळे सामान गोळा केले. तसे पर्समध्ये विशेष असे काही नव्हते. कॉलेजमध्ये जाणाऱ्या तरुणीच्या पर्समध्ये असतील अशा सगळ्या गोष्टी होत्या, पण एका रुमालात मात्र काहीतरी गुंडाळून ठेवले होते. अनुपमाने तो रुमाल उघडला, पण त्यात जे होते ते बघून ती दगडासारखी स्तब्ध झाली. त्यात गर्भनिरोधक गोळ्यांचे पाकिट होते आणि एक चिठ्ठी सुद्धा होती, ज्यात लिहिले होते, रात्री आठ नंतर. अनुपमाच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. एवढे सोवळे ओवळे पाळल्या जाणाऱ्या राधक्कांसारख्या कडक शिस्तीची आई असलेल्या घरातली तरुण मुलगी हे धंदे करतीये. हे सगळे काय चाललंय? आनंदला आणि राधक्कांना हे सगळे माहीत असेल का? अनुपमाने गडबडीने सगळी पर्स पुन्हा भरून ठेवली. गिरिजाकडे सत्तर ऐंशी रुपये नेहमी असायचे. त्यातले पाच रुपये काढल्याचे तिच्या लक्षात सुद्धा येणार नाही, त्यामुळे तिला आपण पर्स उघडल्याचे सांगायचे नाही असे अनुपमेने ठरवले. तुकाराम आल्यावर ते दोघे राधक्का व गिरिजाला घेण्यासाठी सराफाच्या दुकानापाशी गेले. गाडीत बसताच गिरिजा पर्स शोधू लागली. राधक्कांनी सीट खाली पडलेली तिची पर्स काढून देत अशी कुठेही पर्स टाकायची नाही असे बजावले. अनुपमा मात्र काहीच घडले नसल्यासारखे वागत होती. त्यानंतर अनुपमाने गिरिजेच्या वागण्यावर विशेष लक्ष ठेवले, पण तिच्याविषयी कोणाला काही सांगण्याची हिंमत तिची झाली नाही. शिवाय घरात सतत काही ना काही धार्मिक विधी सुरू असायचे. कधी फुलांचा लक्ष वाहणे, कधी देवांना सहस्त्र दिव्यांनी ओवाळणे, तर कधी देवांची हळदी कुंकवाने पूजा बांधणे. एके दिवशी गिरिजाने राधक्कांना ती दोन दिवसांसाठी हळेबिडू बेलूरला कॉलेजच्या ट्रिपसाठी जाणार असल्याचे सांगितले. राधक्कांनी विचारले, मुलंही आहेत का? यावर मुलं आहेत पण लेडी टीचर सुद्धा आहेत असे सांगून तिने आईकडून ट्रिपसाठी परवानगी मिळवली. गिरिजा ट्रिपला गेली त्या संध्याकाळी सुंदरक्कांच्या घरी त्यांच्या नातवाचा वाढदिवस असल्याने राधक्कांच्या घरी निमंत्रण आले होते. पण राधक्कांची तब्येत बरी नसल्याने त्यांनी अनुपमेलाच जाऊन यायला सांगितले. बरोबर ड्रायव्हर होताच. मोठ्या घरची सून असल्याने अनुपमाला कुठेच एकटे पाठवले जात नव्हते. ड्रायव्हर नेहमी बरोबर असायचा.
सुरुवातीला याचे कौतुक वाटणाऱ्या अनुपमाला आता मात्र त्याचा कंटाळा आला होता. कोणीतरी आपले स्वातंत्र्य हिरावून घेत असल्यासारखे तिला वाटत होते. शेवटी छान नटून थटून अनुपमा सुंदरक्कांच्या घरी गेली. तिथल्या गर्दीतही अनुपमा सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होती. पण या सगळ्याची सवय नसल्याने संकोचून गेलेली अनुपमा एका कोपऱ्यात जाऊन बसली. तिला असे बसलेले पाहून कमला तिच्याकडे गेली. अनुपमाची आणि कमलाची लग्नाआधीपासून ओळख होती. तसेच कमला आणि गिरिजा एकाच वर्गात शिकत होत्या. अनुपमाने कमलाला ती हळेबिडूच्या ट्रिपला का गेली नाही असे विचारले. तेव्हा कमलाने, आत्ता कसली ट्रिप, आता तर आमची सेमिनारची घाई चालली आहे, कुणी सांगितलं अशी ट्रिप आहे म्हणून, असे कमलाने विचारले. तिचे हे बोलणे ऐकून गोंधळलेल्या अनुपमाने स्वतःला सावरले आणि घराण्याचा मान राखण्यासाठी कुणीतरी म्हणत होते, पण कोण ते आठवत नाहीये असे ती म्हणाली. कमलाने अनुपमाला गिरिजा आज कॉलेजला का नाही आली असे विचारले. तेव्हा खोटं बोलायची सवय नसलेली अनुपमा चाचरत म्हणाली, तिचे डोके दुखते त्यामुळे ती आराम करत आहे. पुढे अजून काही कमलाने विचारू नये म्हणून अनुपमाने तिथून काढता पाय घेतला. सुंदरक्कांचा निरोप घेऊन ती तिथून निघाली. उत्साहाने नटून थटून निघालेली अनुपमा जड हृदयाने घरी परतली. गिरिजाही दोन दिवसांनी घरी परत आली. अनुपमेशिवाय आणखी कुणालाही गिरिजेबद्दल माहिती नव्हते आणि अनुपमाने ते कोणालाही सांगणे शक्य नव्हते. अनुपमाच्या मनात अस्वस्थता निर्माण झाली होती, पण या सगळ्यात आनंदच्या येणाऱ्या पत्रांमुळे तिला मध्ये मध्ये दिलासा मिळत होता. आनंद त्याच्या तिथल्या आयुष्याबद्दल तसेच त्याला तिची किती आठवण येते याबद्दल लिहायचा. एके दिवशी संध्याकाळी राधक्का प्रवचन ऐकायला मंदिरात गेल्या होत्या. अनुपमा माडीवरच्या लाकडी झोपाळ्यावर नुकतंच आलेले आनंदचं पत्र वाचत बसली होती. इतक्यात संतापाने तणतणत गिरिजा जिना चढून वर आली आणि अनुपमाला, तुला नको तो उद्योग करायला कोणी सांगितले होते असा जाब विचारू लागली. गिरिजाचा असा रुद्रावतार पाहून अनुपमा घाबरली. तिला गिरिजा काय बोलत आहे ते समजत नव्हते. तिने काय केले मी असे विचारले. यावर कमलाकडे हळेबिडूच्या ट्रिपबद्दल चौकशी करण्याचा चोंबडेपणा करायला तुला कोणी सांगितले होते असे गिरिजाने विचारले. अनुपमा म्हणाली, तिने मुद्दाम काहीच केले नाही, बोलता बोलता सहज विषय निघाला म्हणून विचारले आणि मी तू गेल्याचे तिला नाही सांगितले. तुझा काहीतरी गैरसमज होतोय. यावर काही गैरसमज नाही, मी हळेबिडूला गेलेच नव्हते असे तुला म्हणायचंय ना असे गिरिजा म्हणाली. आता अनुपमा सुद्धा बोलली, तू कुठे जाऊन आलीस ते तुलाच माहीत, पण तुझे हे वागणे बरोबर नाही. तू ज्या वाटेने चालली आहेस ती योग्य नाहीये, आपल्या घराण्याला शोभणारी नाहीये. यावर तुम्ही मला उपदेश करण्याची काही गरज नाहीये. माझी आई आणि माझा मोठा भाऊ आहेत मला सांगायला. तुम्ही गरीब घरातून आला आहात हे विसरू नका.
आजपर्यंत मला कोणीही सुनावले नाहीये. अति झाले तर मीच तुम्हाला चार चौघात सुनवेन. गिरिजाच्या या बोलण्यावर अनुपमा घाबरली. इतक्यात राधाक्का आल्याचा आवाज आला. आईला पाहताच गिरिजेचा नूरच पालटला. ती हुंदके देऊन रडू लागली. आईने काय झाले असे विचारल्यावर म्हणाली, वहिनीला वाटतंय मी हळेबिडूला गेलेच नव्हते. त्या दिवशी त्यांनी कमलाला मुद्दाम ट्रिपबद्दल विचारले. कॉलेजमध्ये माझा किती अपमान झाला. राधक्कांनी आवाज चढवून अनुपमाला हे खरे आहे का असे विचारले. एका छोट्याशा गोष्टीचे मोठे प्रकरण होत असल्याचे लक्षात येताच अनुपमाने मी सहज विचारले होते, माझे चुकले, आता पुन्हा असे होणार नाही असे म्हणून दोघींची माफी मागितली आणि डोळ्यातून येणारे अश्रू आवरत तिच्या खोलीत निघून गेली. अनुपमा तिथून गेल्यावर राधक्कांनी गिरिजाला विचारले, खरे सांग, कुठे गेली होतीस? यावर गिरिजाने शपथ घेऊन सांगितले की ती खरंच हळेबिडूला ट्रीपसाठी गेली होती. त्या कमलाची आणि तिची बॅच वेगळी आहे. राधाक्कांना त्यातले काहीच कळत नसल्याने त्यांचा गिरिजावर विश्वास बसला आणि अनुपमाचा राग आला. आता आनंद आल्यावर बघतेस तिला. कुळशील बघून सून घरी आणायची असते, पण मुलाच्या हट्टापायी हे लग्न करावे लागले असे त्या बडबडू लागल्या. बाहेर उभी राहून हे सगळे ऐकणारी अनुपमा गिरिजाच्या खोट्या शब्दा आणि राधाक्कांचे असे बोलणे ऐकून घाबरली. हे कसले घराणे, ही कसली श्रीमंती असे तिच्या मनात आले. आनंदची तिला तीव्रतेने आठवण येऊ लागली. असेच दिवस चालले होते. गिरिजेच्या प्रकरणानंतर अनुपमा जरा जपूनच वागत होती. कुठल्याही बाबतीत जास्त बोलत नव्हती. श्रावण महिन्यातल्या गौरी पूजेच्या निमित्ताने वडिलांकडून अनुपमाला पाच रुपयांची मनी ऑर्डर आली होती. खरे तर लग्नानंतरची पहिली गौरी पूजा माहेरी केली जाते. त्यासाठी अनुपमाला कोणी माहेरी तर बोलवलेच नाही आणि वर एवढे कमी पैसे पाठवल्यामुळे राधाक्कांना राग आला आणि त्या अनुपमाला खूप बडबडल्या. पण या बाबतीत अनुपमा काही करू शकत नव्हती, कारण माहेरी असलेल्या सावत्र आई सावक्काकडून काही प्रेम मिळणार नाही हे तिला माहीत होते. लक्ष्मी निवासमध्ये संपत शुक्रवारची लक्ष्मीपूजा मोठ्या अभिमानाने साजरी केली जायची. राधाक्का या सणासाठी वर्षभर तयारी करायच्या. त्यांनी घरातले सगळे दागदागिने बाहेर काढून त्याचे चार भाग करून त्यातला एक भाग लक्ष्मी देवीला, एक अनुपमाला, एक गिरिजाला आणि एक स्वतःला घातला होता. शेकडो सुवासिनींना त्या दिवशी हळदी कुंकवासाठी बोलावले होते. राधाक्का सुनेकडून त्यातल्या ज्येष्ठ सुवासिनींचे पाय धुवून घेणार होत्या. नारायणाचार्य उशीर होत असल्यामुळे मुहूर्त टळतोय, लवकर निखारे आणा अशी घाई करू लागले. पूजेच्या वेळी धूप जाळण्यासाठी निखारे हवे होते. अनुपमा लगेच उठली व निखारे आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. पण दोन निखारे चिमट्यात पकडून धूपदानात टाकत असताना गडबडीत त्यातला एक लालबुंद रसरशीत निखारा अनुपमेच्या पावलावर पडला. पावलाचा वरचा भाग भाजून निघाला. तरीही अनुपमेने तो निखारा पुन्हा धूपदाणीत टाकला आणि ती बाहेर आली. पूजा संपल्यावर पावलावरच्या जळलेल्या भागाची होणारी आग सहन न झाल्याने अनुपमेने त्यावर थंड पाणी ओतले. थोडे बरे वाटले, पण पाणी ओतायचे थांबल्यावर पुन्हा जळजळ होऊ लागली. अनुपमा पुन्हा पाणी ओतू लागली, पण तेवढ्यात बायकांना फुलं देण्यासाठी राधाक्कांनी तिला बाहेर बोलावून घेतले. तशीच ती बाहेर गेली. सगळा कार्यक्रम संपल्यावर अनुपमाने बघितले तर त्या भाजलेल्या जागेवर मोठा फोड आला होता. या गोष्टीला दोन चार दिवस झाले. ती त्यावर मलम लावत होती, पण तरी आग होतच होती. अनुपमाने ही गोष्ट कोणाला सांगून फायदा नाही हे माहीत असल्याने कोणालाही सांगितली नव्हती. सहानुभूतीने तिचे ऐकून घेणारे कोणीही नव्हते. थोड्या दिवसांनी फोड बसला, जखम भरून निघाली, पण त्या जागी खाज सुटू लागली. खाजवून खाजवून ती जागा लालबुंद झाली आणि काही दिवसांनी अनुपमाच्या लक्षात आले की त्या जागी एक छोटा पांढरा डाग आला आहे. खपली पडून गेल्यामुळे डाग आला असेल असे वाटून अनुपमाने त्याच्याकडे जास्त लक्ष दिले नाही. पण काही दिवसांनी तो डाग अजून मोठा झाल्याचे तिला दिसले. सुरुवातीला तिला कळत नव्हते की हा कसला डाग आहे, पण लवकरच अंगावर कोड फुटल्याचे तिच्या लक्षात आले. तिला तिचे आयुष्यच थांबल्यासारखे वाटले. ती सतत काळजीत राहू लागली. अनुपमाच्या चेहऱ्यावरचे बदल राधाक्कांना जाणवत होते, पण नवऱ्यापासून दूर असल्याने कदाचित तिचा चेहरा उतरला असेल असे त्यांना वाटले. त्याच दरम्यान शामण्णांनी वसुधाचे लग्न ठरल्याचे पत्राने अनुपमाला कळवले. मुलाची आजी आजारी असल्याने घाईतच साखरपुडा करावा लागला, त्यामुळे तिला बोलावता आले नाही, तरी तिने राग मानू नये असे त्यांनी लिहिले होते. पण शामण्णांनी कळवले असते तरी तिला झालेल्या या रोगाच्या काळजीमुळे अनुपमा जाऊ शकली नसती. तिला आता या रोगावर उपचार करावा लागणार होता, पण तोही सगळ्यांच्या नकळत. पण कुठेही गेले तरी ड्रायव्हर नेहमी बरोबर असायचाच, त्यामुळे सगळ्यांच्या नकळत डॉक्टरांकडे कसे जायचे हा मोठा प्रश्न तिच्यापुढे होता. ती फॅमिली डॉक्टरकडे गेली असती तर ही बातमी सगळ्यांना समजली असती. त्वचारोग तज्ज्ञ असलेल्या कोणत्याही डॉक्टरांना ती ओळखत नव्हती. तसेच याबद्दल परदेशी असलेल्या आनंदलाही लिहिणे तिला शक्य नव्हते. हे कुठल्या जन्माचे पाप आपल्या नशिबात आले आहे या विचाराने ती अस्वस्थ होत होती. तो पांढरा डाग जसजसा मोठा होत होता तसतशी अनुपमेची तब्येत खालावत चालली होती. भविष्य काळात काय होणार याची तिला काळजी लागून राहिली होती. एके दिवशी गिरिजा घरी नव्हती व राधाक्कांनाही पुराण ऐकायला मंदिरात जायचे होते. गाडी राधाक्का घेऊन जाणार होत्या. याच संधीचा फायदा उचलून हॉस्टेलवर मैत्रिणींना भेटून येते असे सांगून अनुपमा सिटी बसने डॉक्टरांकडे जायला निघाली. सगळ्यात आधी तिला डॉक्टर शोधावे लागणार होते. तिला बाजारात डॉक्टर राव त्वचातज्ञ अशी पाटी दिसताच तिची पावले त्या दवाखान्याकडे वळली. दवाखान्यात पाच सहा रुग्ण त्यांचा नंबर येण्याची वाट बघत होते. कोणाच्या अंगावर मोठे मोठे फोड आले होते तर कुणाच्या अंगाला खाज सुटली होती. अनुपमा तिथे बसली. प्रत्येक पेशंट आत गेला की बाहेर यायला बराच वेळ लावत होता. त्यामुळे आपल्याला उशीर झाला तर राधक्का काय म्हणतील असा विचार करत असतानाच अनुपमाचा नंबर आला. ती घाबरतच आत गेली. मध्यम वयाच्या, करड्या केसांच्या, डोळ्यात सहानुभूती असलेल्या डॉक्टरांना पाहताच अनुपमेची भीती जरा कमी झाली. तिने जरा घाबरतच निरांचा घोळ वर उचलून पायावरचा डाग डॉक्टरांना दाखवला. म्हणाली, पावलावर निखारा पडल्यामुळे पांढरा डाग आला आहे, कोड आहे असे मला वाटतंय. डॉक्टरांनी तो डाग नीट पाहिला व म्हणाले, खरे आहे, तुमचा अंदाज बरोबर आहे. मनात कुठेतरी हा कोड नाही, दुसरा कसला तरी डाग आहे असे डॉक्टर म्हणतील अशी अनुपमा आशा बाळगून होती. पण आता तीही संपली. अनुपमा डॉक्टरांकडे पाहतच राहिली. डॉक्टर म्हणाले, हा कधीच पूर्णपणे बरा न होणारा रोग आहे असे समजू नका. तुमच्या घरी कोणाला हा रोग आहे का असे त्यांनी विचारले. अनुपमाने नाही म्हणून सांगितले. हा अनुवंशिक रोग आहे का असे अनुपमाने विचारल्यावर डॉक्टर म्हणाले, नाही, तसे काही ठामपणे सांगता येत नाही, पण फॅमिली हिस्ट्री विचारली. पावलावर निखारा पडल्यामुळे हा आजार झाला का असे अनुपमाने विचारले तेव्हा डॉक्टर म्हणाले, ते फक्त एक निमित्त झाले आहे. काही जणांना कुठल्याही निमित्ताशिवाय हा रोग होऊ शकतो. काही स्त्रियांना गरोदरपणातही हा रोग होऊ शकतो. ठोस असे कारण सांगता येणार नाही. औषधे लिहून देतो, ती वापरून बघा. पण मी यातून पूर्णपणे बरी होईन ना? अनुपमाने मोठ्या आशेने विचारले. डॉक्टर म्हणाले, काही जणांना लगेच गुण येतो, डाग पसरत नाहीत, पण प्रत्येकाचे शरीर वेगवेगळे असते, त्यामुळे निश्चित असे काही सांगता येणार नाही. चिंता, मानसिक ताण याचा या रोगावर उलटा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही या आजाराला धीराने तोंड द्या. तिचे इथे येणे गुप्त ठेवायला सांगून अनुपमा जड अंतकरणानेच दवाखान्यातून बाहेर पडली. डॉक्टरांनी दिलेली औषधे अनुपमा मोठ्या विश्वासाने घेत होती, पण काही फरक दिसून येत नव्हता. तिच्या पावलावरचा डाग कोणाला दिसू नये म्हणून ती साडी आणखी पायघोळ नेसू लागली, पण त्यामुळे बराच वेळेला साडी पायात अडकायची. तिच्या या रोगाबद्दल कोणाला कळू नये म्हणून ती खूप काळजी घेत होती. प्रत्येक वेळी काहीतरी खोटे सांगून डॉक्टरांकडे जाऊन येणे म्हणजे तिला मोठा यज्ञ केल्यासारखे वाटायचे. सतत दडपणाखाली राहून राहून ती वैतागली होती. असेच एके दिवशी गिरिजा नेहमीप्रमाणे बाहेर गेली होती व राधाक्का इंदिराक्कांच्या घरी गेल्या होत्या. ही संधी साधून अनुपमा मैत्रिणीकडे जात आहे असे खोटे सांगून डॉक्टरांकडे गेली. पण नेमके त्या दिवशी इंदिराक्का घरी नव्हत्या.
त्यामुळे राधाक्कांनी ड्रायव्हरला गाडी बाजारात घ्यायला सांगितली. एका दुकानात पूजेसाठी लागणारे केशर आले का याची चौकशी करायला ड्रायव्हरला पाठवून त्या गाडीतच बसून होत्या. इतक्यात त्यांना त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर राव यांच्या दवाखान्यातून अनुपमा बाहेर पडताना दिसली. गुप्तरोग झालेले रोगी या डॉक्टरांकडे येतात असे माहीत असलेल्या राधक्कांची अवस्था अंगावर वीज पडावी तशी झाली. असे काय झाले असेल अनुपमाला? तिने आपल्यापासून काय लपवले असेल? कसले हे घराणे, कसली ही सून, असे बरेच विचार त्यांच्या मनात येऊ लागले. केशर आले आहे असा तुकारामचा आवाज कानावर पडताच त्या भानावर आल्या. त्यांना अनुपमाचा खूप राग आला. आपल्या आयुष्यातल्या वादळाची सुरुवात झाल्याची काहीच कल्पना नसलेली अनुपमा बस पकडून घरी गेली. ती माडीवरच्या तिच्या खोलीत नुकतेच आलेले आनंदचे पत्र वाचत बसली होती. तू आता दोन तीन महिन्यात इथे येतच आहेस, त्या दिवसाची मी वाट बघतोय, असे त्याने त्या पत्रात लिहिले होते. इतक्यात राधाक्का घरी आल्या आणि त्यांनी अनुपमाला रागाने हाक मारली.